मी माधवराव टिटमे, अकोले तालुका शिवसेनेत कार्यकर्ता म्हणून मी काम करत असतो. आपण ह्या ठिकाणी पाहतोय ही आपल्याला नवीन अकोले तालुका तहसील कार्यालयाची इमारत इथं समोर दिसते आहे. त्याच्या पलीकडच्या बाजूला पंचायत समितीची इमारत झालेली आहे आणि पंचायत समितीपासून तर अगदी जुन्या कचेरी रोडपर्यंत इथं कंपाऊंडचं काम चाललेलं आहे. तर हे सगळं पाहत असताना एक गोष्ट प्रामुख्यानं लक्षात आली की इथं नेमकं सरकार कोणाचं आहे, लोकप्रतिनिधींचं आहे की अधिकाऱ्यांचं आहे? कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी जे फरमान काढलं होतं की गावचे पाटील असतील, वतनदार असतील, जहागीरदार असतील, त्यांना सांगितलं होतं की तुमच्या गड्या पाडा, तुमचे वाडे उद्ध्वस्त करा आणि तुम्ही सर्वसामान्यांमध्ये राहा, कारण तुम्ही कुणी विशेष नाहीये. तुम्ही वेळेकाळेला चांगल्या सुरक्षित जागी थांबायचं आणि जनतेनं उघड्यावर राहायचं असं चालणार नाही. परंतु हे सरकार आणि हे अधिकारी हे सगळं विसरून गेलेले आहेत. हे सगळं पाहता उद्या जो घटनादत्त अधिकार जनतेला दिलाय, जनतेनं जर समजा त्यांची कुठली मागणी ह्या सरकारी दरबारी, पंचायत समिती, तहसील कार्यालय यांच्यासमोर जर मांडायची असेल आणि जर ते जमावानं आले आणि उद्या यांनी हे जर गेट बंद करून घेतलं, गेटच्या आत आलं तर कायदा मोडला, म्हणजे जनतेचे नोकर एसी कॅबिनमध्ये बसणार आणि जी मालक जनता आहे ती जनता रस्त्यावर राहणार. हा कुठला न्याय आहे? हे लोक विचार करतायत की नाही हे सगळं बांधकाम करताना? इथं जनतेच्या पार्किंगसाठी व्यवस्था नाही आणि हे करते झालेत, हे अधिकारी करते झालेत म्हणून यांची भली मोठी आवारं त्याला बांधलेली कंपाऊंड, त्याच्यात ते गाड्यांसाठी शेड, त्यांच्या पार्किंगसाठी व्यवस्था, ह्या सगळ्या व्यवस्था बिनदिक्कतपणे करतायत. म्हणजे धन्याला धतुरा आणि चोराला मलिदा हा सगळा प्रकार चालू आहे. उद्या कदाचित जर जनतेची अडचण झाली तर आम्हाला हे उद्ध्वस्त करावं लागेल, हा इशारा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.